टम्म फुगणारे आणि असे जाळीदार असे आपण आज अनारसे बनवणार आहोत. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अनारसे. अगदी परफेक्ट जमेल, पहिल्यांदा बनवले तरी परफेक्ट जमेल. त्यासाठी मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेत. आपण तांदूळ असे त्यातली घाण काढून निसून घेतलेत. आता आपण तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपण तांदूळ इथे असे छान स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तांदळामध्ये आपण पाणी जास्तच टाकणार आहोत आणि असंच झाकून ठेवणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी आपण असंच त्यामधलं पाणी काढून दुसरं पाणी टाकणार आहोत. आता तिसऱ्या दिवशी पण तीच प्रोसेस करणार आहोत. असे आपण 3 दिवस हे तांदूळ भिजत ठेवणार आहोत आणि चौथ्या दिवशी आपण छान असे तांदूळ निथळवून त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचे आणि असे छान फॅनच्या हवेखाली सुकू द्यायचे. आपल्याला उन्हामध्ये नाही सुकवायचे, फॅनच्या हवेखाली असं 3 ते 4 तास आपण तांदूळ छान सुकून घेऊयात. इथे बघू शकता आपले तांदूळ एकदम छान मस्त असे सुकलेत. थोडेसे असे ओलसर असले तरी चालेल, पण जास्त नाही. आता आपण मिक्सरच्या भांड्याला असं एकदम बारीक पिठासारखं करून घेणार आहोत. आपलं गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ राहते तसंच मिक्सरला आपण बारीक करून घेऊयात आणि पिठाच्या चाळणीने चाळून घेऊयात. वरती जे रवाळ राहिलंय ते आपण पिठामध्ये नाही टाकायचे, ते साईडला काढून ठेवायचं असं जाडसर. आता छान इथे पीठ मस्त तयार आहे आपलं अनारशांचं. आता अर्धा किलो तांदळासाठी इथे मी 1 वाटी असा गूळ बारीक करून घेतलाय. आता तो आपण पिठामध्ये एकदम छान असं मस्त मॅश करून घेऊयात. इथे मस्त असं छान मॅश करून झालंय. आता आपण मिक्सरच्या भांड्याला आपण हे सर्व मिश्रण बारीक करून घेणार आहोत. गूळ आणि आपलं पीठ असं एकजीव होईल आणि आपल्या अनारसे एकदम जाळीदार आणि मस्त टम्म फुगतील अशा. इथे बघा गूळ आणि पीठ एकदम असं एकजीव करून घेतलंय. इथे असा गोळा बनतोय. आता हे छान असं मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथे मी असा अर्धा छोटा ग्लास पाणी टाकले. एकदम असं जास्त पाणी नाही टाकायचे, आपल्याला पीठ असं घट्टसरच ठेवायचे. गुळाला पाणी सुटतं त्यामुळे जास्त ओलसर होण्याची शक्यता असते. इथे मस्त असे गोळे करून घेतले. आता आपण इथे सील पॅक किंवा स्टीलच्या डब्यात ठेवून 3 दिवसासाठी ठेवणार आहोत. इथे बघा मस्त असे मी एक दिवसामध्येच अनारसे बनवलेत.
एकच दिवस ठेवलं होतं फक्त पीठ. आता इथे तुम्ही पाणी किंवा तेल लावू शकता, पण आपल्या हाताला पण गरमी राहते, त्यामुळे गूळ वितळायला सुरुवात होते आणि अनारसे असे झटपट एकदम असे मस्त होतात. आता आपण लावूयात खसखस आणि छान असे मस्त आपण अनारसे बनवून घेऊयात. आता इथे आपण अनारसे सर्व अशा प्रकारे बनवून घेणार आहोत. इथे तेल पण मस्त गरम झालंय. खसखस लावलेली बाजू आपण वरती ठेवायचे आणि तेलाने वरती आपल्याला असं छान तळून घ्यायचे. खूप अशी मस्त अशी आपली टम्म फुगले अनारसे, जाळी पण मस्त आले. तुम्ही बघा किती छान अशी दिसते. बनवायला थोडीशी अवघड आहे रेसिपी, एकदम मस्त अशी. तर दुसरी साईड पण आपण जास्त नाही भाजायची आपल्याला, लो टू मीडियम गॅसवरच पूर्ण अनारसे आपण अशा प्रकारे तळून घेणार आहोत. छान अशी मस्त जाळी आले, अशी कुरकुरीत छान आपले इथे अनारसे बनून तयार आहेत. सर्व अनारसे आता आपण अशा प्रकारे तळून घेऊयात. इथे आपले असे कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत असे अनारसे बनून तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम छोट्या छोट्या टिप्स लक्षात घेऊन ही रेसिपी ट्राय करा आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा.